जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. दोन Youtuber आपल्या घरी येणार, तर त्यासाठी ना आपण आलो इकडं चिकन न्यायला. हे बघा, दोन किलो चिकन घेणार आहे आणि घरी जाऊन चिकन भात बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. कोण दोन Youtuber आ ते आज आपल्या घ घरी येणार. तर मग काही नाव सांगणार नाही, डायरेक्ट घरी आल्यानंतरच मग तुम्हाला दाखवीन. त्याच्यातलं एक Youtuber आहे ना आपल्याकडं आधी आलेला आहे बरं का, आपल्या घरी एकदा आलेला आहे. त्यांच्याबरोबर आहे ना आपण एक व्हिडिओ पण बनवलेला आहे. ते अचानक आला, त्याच्यामुळं आज आम्हाला बाहेर जाऊन असा व्हिडिओ बनवाय काही जमणार नाही. आपण घरीच चिकन भात करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इकडं कांदा कापून घेतला, खोबरा भाजून घ्याव आणि कांदाही भाजून घ्याव. इकडल्या पात्याला त्यांना भात घातलाय. मित्रांनो, हे बघा, दोन किलो चिकन आणलंय, ते आता चांगला दोन तीन वेळा धुवून घ्याव, त्याच्यानंतर मग द्याव फोडणी. इकडं भात झालाय. सूर्य आहे ना स्वयंपाक करून नाही देत शिल्पाला. खोबरा घेतलाय भाजून, कांदा भाजायचा काम चाललंय आणि इकडं ध्रुवाचा मोबाईल बघायचा काम चाललंय. हा तेवढा द्यायचं ध्रुवाला. सूर्या कोण दिसतंय? हम्म हम्म मित्रांनो, आता चिकनला द्यायचे फोडणी आपल्याला.
अजून थोडं टाका. बस.
जिरा टाकला, उभा कापलेला कांदा, सूर्या
थांब बाबू.
मसाला मसाला सगळं आपण मिक्स करून घेतलेलं. हे वाटण, हा हा चिकन टाकू
थांब बाबडी.
आणि
मीठ टाक आताच त्याच्यात.
मीठ टाकू वरतून.
अजून घे चमचा.
थोडा वेळ ताट ठेवू. इकडं पाणी गरम व्हायला ठेवलंय, गरम पाणी टाकवणार आहे आपण. इकडं बघा आपला भात झालाय, भात थोडासा खाली लागलाय.
लगेच टाक.
हा हा जरा चिकनला एकदम मस्त पाणी सुटलंय. आणि आता आपण थोडासा हलवून घ्याव. आणि मला वाटत आता गरम पाणी टाकाय काय हरकत नाही. हम्म का टाकू का अजून शिजून द्यावं. बघा पाणी पण आपला तापत आलाय. चिकन भरपूर आपला शिजलाय बरं का. आता वरतून पाणी ओतू, गरम पाणी. ह्या वाटायचं बरं का, या मसाल्याचा मसाल्याचं पाणी आहे. बस बस बस. हम्म हलवून वाट. हम्म बस झाला एवढा यार, एक नंबर कालवण होणार आहे. आणि आता चांगली उकळी येऊन द्या. आपले मित्र अजून आले नाही बरं का, येतील एक पाच दहा मिनिटात येतीलच. तोपर्यंत आपला चिकन होईल, त्याच्यानंतर बसू जेवाय. ते आल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा कोण दोन Youtuber हा. मित्रांनो आपले मित्र आलेले आहे वाटतं, दरवाजा वाजलाय तर बघू तेच आहे का नाही तर दुसरे असतील, पण आवाज तर येतो बरं का. हा या या, जय आदिवासी, जय आदिवासी.
कसे जय देव.
तुम तुम जय आदिवासी, तुमचीच वाट बघा.
हा ना.
हा जय आदिवासी वहिनी, जय आदिवासी.
जय आदिवासी दादा.
हा हा कस काय झाला प्रवास?
लय भारी, मस्त एकदम.
हा मित्रांनो, आता आलेले आहे आपले मित्र, तर आता आम्ही जराशी गप्पा मारतो बघा. अं, पहिल्यांदा हा ओळख ओळख करून देतो.
कसे बरं ना वहिनी?
आम्ही पण बरे, तुम्ही बरी काय?
दादा काळू दादा आपले बरोबर बर दोन वेळा व्हिडिओ मध्ये आलेल्या, त्यांना तुम्ही ओळखता होय. आणि इकडं वसंत दादा, वसंत दादांना तुम्ही ओळखता होय. आपल्या व्हिडिओ मध्ये नाही आले ते पहिल्यांदा, आपल्या व्हिडिओ मध्ये पहिल्यांदा आले ते.
हा.
आणि इकडं वहिन्या, इकडं आशिका वहिनीला तुम्ही तर ओळखतात. आपल्या झिंग्यांचा व्हिडिओ नाही मुऱ्यांचा,
हा. मुऱ्यांचा मुऱ्यांचा
मुरे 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 माशी.
हा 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 मुऱ्यांचा व्हिडिओ आहे ना आपला व्हायरल झालेला, आशिका वहिनी आणि काळू दादा होते.
मुऱ्यांचा आपला व्हिडिओ पहिला व्हायरल झाला बरं का. हा. बसच आता जेवायला काय भूक लागली यांची.
हा
ती पोरं तिकडं बसतात.
ते जाऊ दे त्यांना.
मित्रांनो, आता आम्ही बसणार आहे जेवाय, भात आणि चिकन.
राह, बस बस बस. अरे बस तू बस.
त्याला बसायचं नाही.
नाही नाही ए दादा बस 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 दादा इथं बस इथं.
तो नाही बस, तिथं बस. बस तिथं बस. त्याचं दाद्याच नाव आहे.
हा हा ना दादा बस इथं.
दादाच म्हणले तुम्ही, दादाच म्हणले तर दादाच नाव आहे.
हे बघा तर चिकन आणि भात. सूर्यामुळं आपण काही चपात्या वगैरे काही जास्त केला नाही.
काल खायला लागलं.
चला पोरांनो.
बसा बसा.
कशा बघतोय?
मी व्हिडिओ बनवतो.
हो वहिनी बसा तुम्ही.
बसतो बसतो आम्ही बाळाला घेतलं ना आम्ही.
हा सूर्या काय रे?
काय बसलं माझ्याकडे शांत.
हा काळू दादा कसं झालंय? वसंत दादा हा घाई घाईत बनवलंय बरं का, चांगलं झालंय ना?
एकदम भारी झालंय. नाही, चांगलं झालंय ना.
काळू दादा
मी थोडं सगळं संपत आल्यावर सांगतो.
वहिनी बरं आहे का चिकन भात?
बघतय. मस्त झालं,
हा ना, हा
हो, मस्त झालंय.
मस्त झाले मस्त. तू सांग.
जेवणाची सोय के- केली एक नंबर, बाकी काय नाही.
तुम्ही बसा ना. हा, नाही काय नाही.
एक नंबर म्हणजे नाही का, आणि
इकडं इकडं आपली बारकांली गँग बसले,
मस्त. थोडं थोडं वाढलं का लेकरांना?
शिल्पा आणि आशिका वहिनी मा नंतर बसन वाट.
एकदम आहे ना, एकदम कमी वेळ दिला त्यांना, पण एकदम भारी जेवण बनवलंय.
हा ना,
हा, कारण की पार वर घाटावर आल्यावर फोन केला, <laughs> त्याच्यानंतर एवढं पटकन जेवण बनवलं, एक नंबर.
नाही आधी माहित असतं ना, मग आपण बाहेरच गेलो असतो कुठंतरी बाहेर, असं नदी वगैरे जाऊन केलं असतं.
हा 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 मग बनवलं असं.
हम्म
बघून बघून घे मला, घे बघ बघ माझ्याकडे. काय म्हणते? हा काय म्हणते? काय नाही.
कानातले.
मग त्याला मग मगाशीच घ्यायला लागत होतं.
मित्रांनो आमचा जेवण झालंय आता, आणि आता दादा वहिनी ते निघाल्या, त्या जाणार पुढं. तर आता व्हिडिओ इथंच एंड करीतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि जर व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, आणि यांचे पण व्हिडिओ पाहता, दादांचे तुम्ही पाहतच असाल, पण दादांचे पण व्हिडिओ भारी असतात.
हा, नक्की सबस्क्राईब करा.
इकडे आले दिसत नाही.